लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्यास पोलीस कोठडी. कन्नड न्यायालयाने आरोपीस तीन दिवसांची सुनावली पोलीस कोठडी. बातमी आहे कन्नड येथून. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील पिशोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन अत्याचार केल्याची घटना नुकतीच घडली. आरोपीस तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलीचे वडील आणि पीडित मुलगी स्वतःच्या घराच्या पाठीमागे रात्री झोपलेले होते. मुलीचे वडील सकाळी उठले असता मुलगी दिसली नाही. मुलीच्या वडिलांनी मुलीचा आजूबाजूला शोध घेतला असता मुलगी आढळली नाही. मुलीच्या वडिलांनी पिशोर पोलीस ठाण्यात एकतर्फी प्रेम करणारा सागर गणेश जाधव, राहणार चिंचोली, वय तेवीस, याच्या विरुद्ध तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुलीला पळवून नेल्याची तक्रार पिशोर पोलीस ठाण्यात दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव नागरे यांनी तात्काळ यंत्रणा हलवत चार तासांच्या आत आरोपीला ताब्यात घेतले. पीडित मुलीच्या जबाबावरून आरोपी सागर गणेश जाधव याच्या विरुद्ध पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिशोर पोलिसांनी आरोपीस अटक करून मंगळवारी कन्नड न्यायालयात हजर केले. न्यायालयाने आरोपीस तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस तपास अधिकारी विश्वजित फरताडे आणि पोलीस विलास सोनवणे अधिकचा तपास करत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.